नमस्कार, मी संगीता, संगीता रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण matar paneer कशी बनवतात ते बघूयात. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे 400 ग्राम पनीर आहे. याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर पनीरचे चाकूने व्यवस्थित असे तुकडे करून घ्यायचे आहेत. बघा, एकसारखे तुकडे केलेले आहेत. त्यानंतर शालो फ्राय करून घेणार आहे. तावा गरम झाल्याने इथे मी 3 ते 4 चमच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर पनीरला छान शालो फ्राय करून घेऊयात. हवं तर तुम्ही पनीरला तळून पण घेऊ शकता, परंतु शालो फ्राय केल्याने याच्यामध्ये जास्त तेलाचा वापर पण होत नाही आणि पनीर एकदम कडक पण होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मी इथे शालो फ्राय करून घेत आहे. बघा, एकदम छान झालं आहे. आता पनीरला या प्लेटमध्ये काढून घेऊयात. पनीरसाठी मसाला बनवताना मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत आणि त्याला अशा पद्धतीने कट केला आहे. त्याचबरोबर इथे 2 टमाटर घेतलेले आहेत, त्याला पण कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कांद्याला सुरुवातीला थोडं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. त्यामध्ये लगेच टमाटर पण टाकून त्याला पण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे लसणाच्या 4-5 पाकळ्या आणि आल्याचा तुकडा पण इथेच ॲड करून घेणार आहे आणि ह्या सगळ्याला 5 मिनिटापर्यंत व्यवस्थित परतून घेऊयात. त्यानंतर मिक्सी पॉटमध्ये टाकून याची व्यवस्थित अशी पेस्ट करून घेऊयात. बघा, अशा पद्धतीने पेस्ट तयार झालेली आहे. आता मी इथे एका प्लेटमध्ये ह्या पेस्टला काढून घेत आहे. अगदी बारीक केलेली आहे. आता पनीरची भाजी बनवूयात. त्यासाठी मी कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला लसण आणि आल्याची पेस्ट टाकून त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी सुरुवातीला तेलामध्ये मटर तळून घेणार आहे. मटर मी काल भिजत लावले होते, त्यामुळे त्याला इथे मोड आलेले दिसत आहेत. मटरला एकदम छान असं तळून घ्यायचं आहे, त्यामुळे ते स्मूथ होतात. त्यानंतर मी इथे मसाला टाकणार आहे याच्यामध्ये.
तुम्ही जर ताजं मटर वापरलात तर ग्रेव्हीमध्ये ॲड करू शकता. इथे खोबरच्या किसला मिक्सीवरून बारीक करून घेतलेला आहे, त्याला या ग्रेव्हीमध्ये ॲड करून छान असं परतून घेऊया, व्यवस्थित परतून घेऊयात. 2 चम्मच लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही इथे लाल तिखट टाकू शकता.
इथे मी हा गरम मसाला टाकणार आहे. पनीर मसालासुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे.
चवीनुसार मीठ टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर मसाल्याला एकदम मस्त असं फ्राय करून घेऊयात. या मसाल्याला तेल सुटेपर्यंत याला फ्राय करायचं आहे. त्यामुळे काय होते, जेव्हा आपली भाजी तयार होते त्याच्यावर एकदम छान आणि मस्त अशी तरी दिसते. बघा, अशा पद्धतीने फ्राय करून घेऊयात. आता यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पाणी ॲड करताना किती लोकांसाठी तुम्ही पनीरची भाजी बनवत आहे त्यानुसार पाणी ॲड करून घेऊ शकता. पनीरच्या मसाल्याला 5 मिनिट शिजवून घेऊया. त्यानंतर शेवटी पनीर ॲड करून घेऊयात. शेवटी पनीर ॲड केल्यामुळे ते मऊ राहतात, एकदम कडक रबरासारखे असे होत नाहीत. मस्त सुगंधसुद्धा खूप छान सुटला आहे. 2 ते 3 चम्मच बटर ॲड करून घेत आहे. बटर ॲड केल्याने अगदी रेस्टॉरंटसारखी चव येते आणि दिसायलासुद्धा बघा खूपच छान दिसत आहे. तरी पण भरपूर आलेले आहे. आता 5 मिनिट पनीरच्या भाजीला शिजवून घेऊयात. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. बघू शकता भाजीला खूप छान अशी तरी आलेली आहे, एकदम छान. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.